तुम्हाला अमर अकबर अँथनी हा मूव्ही आठवतोय का? या मूव्हीमध्ये एक सीन आहे ज्यामध्ये अमर, अकबर आणि अँथनी हे तिन्ही जण आपल्या आईला मिळून रक्त देतात. ते पण कोणत्याही मशीनने नाही तर फक्त सलाईनच्या बॉटलने.
تكنولوجيا. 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 أشهد انها تكنولوجيا.
आता ते किती इलॉजिकल असलं तरी त्यात महत्वाची गोष्ट होती रक्तदान. जगभरात दरवर्षी लाखो लोकांना रक्ताची गरज भासते. अपघातात रक्त गमावल्यामुळे, ऑपरेशन दरम्यान किंवा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रक्ताची गरज जास्त भासते. पण अमर अकबर अँथनी मूव्हीमध्ये दाखवल्यासारखी टेक्नॉलॉजी नसल्यामुळे रक्ताचा तुटवडा आणि रक्तगट जुळवण्याचं टेन्शन यामुळे अनेकांचा जीव जातो. खास करून japan देशात जिथे दिवसेंदिवस लोकसंख्या कमी होतीये आणि रक्तदान करणारेही कमी होत आहेत. पण आता काळाची गरज म्हणून japanमधले वैज्ञानिक एक असा चमत्कार घडवतायत जो रक्ताच्या या समस्येवर कायमचा उपाय ठरू शकतो. ते म्हणजे कृत्रिम रक्त. हे कृत्रिम रक्त नेमकं काय आहे, ते कसं बनतं आणि ते कधी वापरता येणार हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर japanमधल्या वैज्ञानिकांनी एक असं रक्त बनवायला सुरुवात केली आहे ज्याला रक्तगटाची गरजच नाही. म्हणजे कोणालाही कधीही कुठेही हे रक्त देता येईल आणि महत्वाचं म्हणजे हे रक्त खराब होत नाही. ते तब्बल दोन वर्ष सामान्य तापमानात टिकू शकतं. आता सामान्य म्हणजे खरं रक्त जे असतं ते फक्त एक महिना टिकतं, पण हे कृत्रिम रक्त दोन वर्ष टिकेल. हे रक्त इमर्जन्सी सिच्युएशन्सना गेम चेंजर ठरू शकतं. japanमधल्या नारा मेडिकल युनिव्हर्सिटीमधले प्रोफेसर हिरोमी साकाई आणि त्यांची टीम यावर गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत. त्यांनी रक्तातलं हिमोग्लोबिन जे ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम करतं त्याचा वापर करून छोट्या छोट्या कृत्रिम रक्तपेशी बनवल्यात. या पेशी बनवण्यासाठी त्यांनी एक्सपायर झालेल्या रक्तातून हिमोग्लोबिन काढलं आणि त्याला एका खास आवरणात बंद केलं. यामुळे हे रक्त विषाणूंपासून सुरक्षित आहे आणि कोणत्याही रक्तगटाशी ते जुळतं. हा, तर या कृत्रिम रक्ताची सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे कृत्रिम रक्त जांभळ्या रंगाचं आहे. दुसरीकडे चिओ युनिव्हर्सिटीमधले प्रोफेसर तेरुयुकी कोमात्सू यांनीही असंच एक कृत्रिम रक्त बनवलंय जे रक्तदाब स्थिर ठेवण्यासाठी आणि रक्तस्राव किंवा स्ट्रोक सारख्या आजारांवर उपचार करण्यासाठी वापरता येईल. त्यांनी प्राण्यांवर केलेल्या चाचण्यांमध्ये यश मिळालंय आणि आता ते माणसांवर चाचण्या करण्याच्या तयारीत आहेत. या संशोधनाची सुरुवात छोट्या टेस्ट पासून झाली. दोन हजार बावीस मध्ये वैज्ञानिकांनी या कृत्रिम रक्ताच्या छोट्या पेशींची चाचणी केली आणि त्यातून त्यांना खात्री पटली की हे रक्त सुरक्षित आहे आणि ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम उत्तम करतंय. जुलै दोन हजार चोवीस मध्ये नारा मेडिकल युनिव्हर्सिटीने असं जाहीर केलंय की दोन हजार पंचवीस पर्यंत ते निरोगी लोकांवर या रक्ताची चाचणी सुरू करतील. या चाचणीत शंभर ते चारशे मिलीलिटर कृत्रिम रक्त लोकांना देण्यात येईल. जर यात काही दुष्परिणाम दिसले नाहीत तर पुढच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणावर चाचण्या होतील.
वैज्ञानिकांचं असं म्हणणं आहे की दोन हजार तीस पर्यंत हे कृत्रिम रक्त प्रत्यक्षात हॉस्पिटलमध्ये वापरता येईल. जर हे यशस्वी झालं तर japan हा असा पहिला देश ठरेल जिथे कृत्रिम रक्त खऱ्या अर्थाने वापरलं जाईल. जपानमध्ये लोकसंख्या कमी होते, रक्तदान करणाऱ्या लोकांची संख्या कमी होते आणि इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रक्त मिळणं कठीण आहे. भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तींमध्ये किंवा दुर्गम भागात जिथे रक्तगट जुळवणं आणि रक्त साठवणं हे मोठं आव्हान आहे, त्यामुळे हे कृत्रिम रक्त या सगळ्या समस्यांवर चांगला उपाय ठरेल. जपानचं हे संशोधन फक्त टेक्नॉलॉजीचा चमत्कार नाही, तर लाखो लोकांचा जीव वाचवण्याची एक मोठी आशा आहे. जर हे यशस्वी झालं तर भविष्यात रक्ताचा तुटवडा किंवा रक्तगट जुळवण्याची गरजच उरणार नाही. जपानच्या या प्रयत्नांमुळे वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडून एक नवं पर्व सुरू होऊ शकतं, एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.